विद्यार्थी मित्रांनो, आपण iyatta sahavi bhugol विषयाचे प्रकरण दहावे मानवाचे व्यवसाय स्वाध्याय संपूर्ण उत्तरासहित पाहणार आहोत. प्रश्न क्रमांक एक अ योग्य पर्याय निवडा. एक, बस कंडक्टर ही नोकरी तृतीय व्यवसायात मोडते. मी येथे तुम्हाला उत्तरे लिहून दिलेली आहे, पर्याय दिलेले नाहीत. दोन, उष्णकटिबंधीय प्रदेशात प्रामुख्याने प्राथमिक व्यवसाय आढळतात. अमोलची आजी पापड लोणचे विकते हा व्यवसाय कोणता? हा व्यवसाय तृतीय व्यवसाय आहे. ब कारणे लिहा. एक, व्यवसायांचे प्रकार व्यक्तीचे उत्पन्न ठरवतो. उत्तर, प्राथमिक व्यवसाय म्हणजे शेती करणे, लाकूडतोड यांसारख्या कामासाठी विशेष पदवी प्राप्त करण्याची आवश्यकता नसते. त्यामुळे प्राथमिक व्यवसायातील व्यक्तींचे उत्पन्न कमी असते. दोन, चतुर्थक व्यवसायातील लोकांना विशेष पदवी प्राप्त करावी लागते. जसे डॉक्टर, संशोधक या व्यवसायातील लोकांचे उत्पन्न जास्त असते. म्हणजे व्यवसायाचा प्रकार व्यक्तीचे उत्पन्न ठरवतो. पुढील प्रश्न पाहण्याअगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रश्न क्रमांक दोन, प्राथमिक व्यवसायातील देश व विकसनशील तर तृतीयक व्यवसायातील देश विकसित असतात. उत्तर एक, प्राथमिक व्यवसायातील देशाचे राष्ट्रीय उत्पन्न कमी असते. तृतीय व्यवसायातील देशाचे राष्ट्रीय उत्पन्न जास्त असते. ज्या देशाचे राष्ट्रीय उत्पन्न अधिक तो देश विकसित म्हणून गणला जातो. म्हणून प्राथमिक व्यवसायातील देश हे विकसनशील व तृतीयक व्यवसायातील देश विकसित असतात. प्रश्न क्रमांक तीन, चतुर्थक व्यवसाय सर्वत्र दिसत नाहीत. उत्तर, चतुर्थक व्यवसायातील सेवा या विशेष पदवी प्राप्त लोकांकडून पुरवल्या जातात. त्यासाठी अधिक मूल्य खर्च करावे लागते. या सर्व या सेवा सर्वसामान्य नसतात, म्हणून चतुर्थक व्यवसाय सर्वत्र दिसत नाही. अशा रीतीने विद्यार्थी मित्रांनो, आपला स्वाध्याय इथेच संपला. भेटूया अशाच नवनवीन स्वाध्यायामध्ये. तोपर्यंत लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.